हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आम्ही बाहेर गेलतो आणि संध्याकाळच्या भाज्या आणल्या होत्या. तर आम्ही दोघं मिळून भाज्या निवडत बसलो होतो. तर इथं आहेत वांगे, तर देशी वांगे आहेत ही, तर म्हणजे इकडं तर देशी म्हणतात. नंतर कांदे आणले होते, इथं मिरची आणले. तर त्यांना पातळ पोह्याचा चिवडा करायचा आहे, तर तिखट अशी मिरची आणली. काकडी, गाजर, अद्रक, भाज्या सगळ्या संपल्या होत्या, त्यामुळे भाज्या आणल्या होत्या. पनीर आणलं होतं, आता संध्याकाळी जेवणामध्ये पनीर करायचं होतं. आणि इकडं आहेत दोन कोथिंबीरच्या पेंड्या, गवारीची, घेवड्याची शेंग पण आणली होती. तर दोघांनी मिळून भाज्या निवडून घेतल्या. तर निवडायला जरा वेळच लागला, त्यामुळे स्वयंपाकाला आता थोडा लेट झाला आहे. आणि जी काकडी गाजर आणलं होतं ते बाहेरच ठेवले. पनीर करायचं होतं तर सगळ्यात पहिलं आता म्हणलं चपात्याचं पीठ मळून घ्यावं. आणि चपात्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं पराठ्यासारखा करणार आहे. इथं थोडासा ओवा हातावर असा क्रश करायचा, नंतर मीठ वगैरे घालून चपात्याचं पीठ मळून घेणार आहे. आणि म्हणजे चपात्याचा आकार न देणार त्रिकोणी पराठा पण करू शकता, पण मी डायरेक्ट चपातीच केली होती. त्रिकोणी पराठा जरा वेगळं दिसायला पण छान दिसते, पण मी आपल्या चपात्याच केल्या होत्या. ह्याला थोडंसं तेल घालायचं, तेल घातल्यावर चपात्या छान मऊ होतात आणि ओवा घातल्यावर खरंच खूप जास्त छान टेस्ट लागते. कधी तर पनीर वगैरे आणलं तर नॉर्मल चपाती करण्यापेक्षा थोडासा ओवा, थोडासा सोडा घालायचा, थोडंसं तेल घालायचं आणि चपात्याचं पीठ मळून घ्यायचं. सोडा नाही घातला तरी चालते, तेल घातलं की खुसखुशीत होतातच जरा. चपात्याचं पीठ आहे तर म्हणून साईडला ठेवलं. आणि आता हे थोडंसं भांडं आहे त्याला पण धुवून घेतलं. सर्दी झाली मला पण, त्यामुळे जास्त असं एवढं बोलायला लागलं की घसा दुखायला लागला आहे माझा. आणि तर आहे आता कपडा पुसून घेतला, गॅस थोडासा आणि कट्टा पण पुसून घेतला. आता चपात्या आहे, पहिल्यांदा पनीर करून घेणार आहे मी. वेळ झाला होता थोडासा. मग आता इथं दोन पॅकेट आणले होते पनीरचे. पनीर एकदम भारी असते. आता जे पनीर आहे तर त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे. दोन पॅकेट जरा जास्तच वाटत होते मला, कारण संध्याकाळचं जेवण थोडंसं कमीच असतं आणि मग त्यामुळे मी थोडंसं पनीर तसंच ठेवलं. संचितला टिफिनला पराठा वगैरे करून देता येईल म्हणून. आता मी पराठा पण छान लागतो पनीरचा, मला पराठा आवडतो पनीरचा. त्यामुळे जे थोडं पनीर आहे तर ते तसंच मी कॅरीबॅगमध्ये ठेवलं. आणि नंतर सुहानाचा जे पनीर बटर मसाला होता त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा घालायची गरज नाही, पण मी पहिल्यांदा म्हणत होते मी डायरेक्टच फोडणी द्यावी, पण मी तो पनीर मसाला घालून पण मी अगोदर ग्रेव्ही थोडीशी वापरायचीच टोमॅटो वगैरे, पण ह्यावेळेस वाटत होतं डायरेक्टच करावं. नंतर संचित म्हणत होता, संचितला खायचं होतं पनीर, म्हणलं डायरेक्ट तेच मसाला वापरून केल्यावर नाही चांगलं झालं म्हणजे. म्हणून मी काय केलं, थोडंसं काजू घेतले, टोमॅटो घेतला, अद्रक लसूण आणि हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक केलं. एक कांदा घेतला होता, एक टोमॅटो घेतलं होतं, पाच सहा काजू घेतले होते आणि अद्रक लसूण एवढं मिक्सरमधून छान बारीक केलं. आणि जे सुहानाचा शाही पनीर मसाला होता तर तो मी पाणी किंवा दूध म्हण दूध म्हणतात खरं, पण मी पाण्यामध्येच घातलं होतं. आता दूध म्हणलं दूध दुधामध्ये नाहीच मी केलं, पाणीच घालून त्याच्यामध्ये तो तुम्हाला दिसत असेल छोट्या प्लेटमध्ये मसाला त्याला पण तयार करून घेतला होता. हा थोडासा जाडच वाटत होता म्हणून अजून मी मिक्सरमधून फिरवून आणला, बारीक केला.
आता पनीर करायचं असेल तर त्याची ग्रेव्ही कशी एकदम छान असायला पाहिजे, त्यामुळे त्याच्यामध्ये म्हणजे थोडासा पण जाडसर चालत नाही, त्यामुळे मी एकदम मसाला बारीक असा प्रॉपर करायचा. छान तेल सुटेपर्यंत मसाला आहे तर भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा. जेवढं तेल सुटेल तेवढी ग्रेव्ही आहे तर छान होते. आता एवढं सगळं होते तोपर्यंत कट्ट्यावरची आवरावरी चालली होती माझी. आणि वेळ झाला की स्वयंपाकाला मग काही सुचत नाही, पटकन करायचं असतं सगळं. भात पण करायचा होता, पनीरची ग्रेव्ही खायची म्हणलं भात लागतो आणि लेट झाला होता खूपच, त्यामुळं भाताला तर स्किपच करून टाकलं, नकोच म्हणलं आता भात करायला. कुकरमध्ये वेळ लागत नाही पण वेळच झाला होता आणि नको म्हणलं आता भात करायला, जाऊ दे म्हटलं, पटकन आता करून घेऊया. आणि इथं <laughs> करत करत वास पण घेत होते, वास छान येत होता. आणि मग थोडंसं अजून पीठ धुपटून घेतलं आणि आता गोळे पण करून ठेवाय म्हणलं. आता छान ग्रेव्ही परतत आली होती तोपर्यंत म्हणलं आता हे पिठाचे गोळे पण करून ठेवूया. आणि तीनच चपाती करायच्या होत्या तसं तर. आणि मग आता जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे तर ते तसंच फ्रीजमध्ये ठेवणार होते मी. तर तेल सुटलं छान ग्रेव्हीला का नंतर जे पनीर शाही पनीर मसाला आणला होता तर तो मिक्स करायचा. आणि ह्याच्यामध्ये मी हळद किंवा एक्स्ट्रा बाकीचं कोणताच मसाला काहीच घातलं नव्हतं. मीठ, हळद म्हणजे बाकी काय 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 म्हणजे कायच नाही, फक्त ग्रेव्ही तयार केलेली ती ग्रेव्ही, शाही पनीरची ती ग्रेव्ही मसाला आणि आले. आणि नंतर तेच तेवढंच घातलं होतं. नंतर थोडंसं गरम पाणी घालायचं खरं तर, पण आता मला खूपच लेट झाला होता त्यामुळे मी थंडच पाणी घातलं. गरम पाणी घातलं की अजून ग्रेव्हीला तेल जास्त छान सुटतं. पण माझी चालली होती गडबड, आपली पटकन करायचं. आता ही ग्रेव्ही आहे तर पलीकडच्या गॅसवर आता कमी गॅसवर शिजू देते. ग्रेव्ही छान शिजत आली त्यानंतर मग त्याच्यामध्ये जे पनीरचे क्यूब तयार करून ठेवले छोटे छोटे तर ते घालायचे. खूप जास्त छोटे पण केले नाहीत, मीडियमच केलेत. आता इथं तवा आहे, सकाळी चपात्या केल्या होत्या, मग आता हे तवा आहे तर त्याला धुवून घेतला. संध्याकाळच्या चपात्या एवढ्या जास्त नसतात, कधी तर असतात. म्हणजे आता पनीर असल्यावर एक असतं, नंतर कधी कढी असल्या कढीसोबत पण भाकरी चांगली लागत नाही, त्यामुळं कढी कधी असेल तर कढीसोबत पण चपाती असते. मग बाकीचं असंच काहीतरी बासुंदी वगैरे असेल तर चपाती असते, नाही तर शक्यतो संध्याकाळी भाकरीच खात असतो आम्ही. आता इथं पटकन चपात्या करून घेते मी. आणि मी काय म्हणलं, मला पनीरसोबत नान खायला खूप आवडतं, पण आता नानला नान बरेच दिवस झालं केला पण नाही खरं. आता एकदा मला करायचं आहे नान, छान लागतो पनीरसोबत खायला. तर मग आता हे चपातीचं पीठ आहे तर त्या दोघांना मी चपात्या केल्या आणि शेवटची जी चपाती आहे ना तर नान करतो ना तशा पद्धतीनं, म्हणजे फक्त लाटले होते आणि भाजायची पद्धत तशी वापरून बघावं म्हणलं, पण काय नाही झाली तशी त्याच्या पद्धतीनं. म्हणजे थोडं हेच झालं, म्हणजे चपातीला कसं तेल लावून भाजतो आपण चपाती, तर त्यामध्ये तेलकट तवा असल्यामुळं नाही झालं. आता झाले काय, उलतन थोडंसं नव्हतं त्यामुळे उलतनला मी धुवून घेतलं स्वयंपाक करताना.
इकडं मी वापरलं होतं त्यामुळे त्याला धुवून घेतलं मी आता. आणि आता इथं पटकन चपात्या करून घ्यायच्या. आणि संचित गेला होता बाहेर खेळायला. भाज्यांमध्ये पण आता पालेभाज्या आणल्या की तशा पण फ्रीजमध्ये ठेवू वाटत नाही. मग ते तांदूळाच्या तर दोन पेंड्या आणल्या होत्या, तर त्यांना निवडून घेतलं. पालक आणला होता ते निवडून ठेवला. कोथिंबीरच्या पण दोन पेंड्या, देशी कोथिंबीर होती आणि मग देशी कोथिंबीरच्या काड्या एकदम बारीक बारीक असतात आणि मग ते निवडायला पण वेळ लागतो. भाज्या आणल्या की मग तसं कधीच नाही ठेवत फ्रीजमध्ये, त्याला निवडूनच ठेवायच्या जे काय आणलं होत्या. घेवड्याची शेंग तर खूप दिवसातून आणली होती आणि दिसायला तर बाहेरून एकदम छान दिसत होती आणि आतमध्ये निम्मी किडकीच निघाली, निम्मीला निम्मी टाकून दिली. त्यामुळे ते आता फक्त संचितच्या टिफिन पुरतीच आहे, दोघं पण खातील एवढी पण राहिले नाही. मग ते असं आहे, शेंगांचं काय समजत नाही, बाहेरून दिसतात चांगल्या, आतून कशा असतात त्या काय कळत नाही. मग हे बघा इथं पडलं, त्यामुळे मला थोडंसं हसायला पण आलं. म्हणलं जाऊ दे आता, जे आता तेलकट आहे, मी त्याला पिठामध्ये पण तेल थोडंसं घातलं होतं आणि जे तवा आहे तर तो तवा पण आता तेलकटच आहे, त्यामुळे मला माहिती होतं होणार नाही, तरी पण मला तशा पद्धतीनं खायचं होतं म्हणून चालू होतं माझं. एकदम कडक कडक अशी आहे तर ही रोटीच म्हणूया आपण. तर ती छान अशी मी गॅसवर भाजून घेतली. ग्रेव्ही पण आपले तयार झाले होते. आणि आता ही काकडी गाजर आहे तर त्याला कट करून घ्यायचं बारीक बारीक. संचितला काकडी गाजर एवढं आवडतं ना खायला, त्यामुळं कधी कधी असं वाटतं की जेवण करताना काकडी गाजर नकोच घ्यायला, कारण तो जेवण करतच नाही, काकडी गाजरच खात बसतो. तर असं आहे, काकडी एकदम ताजे ताजे होती आणि मला मध्ये शिंक हे लागले बघा आता. आणि मग आता झालं की लगेच गरमागरम आता जेवण करायचं. चला तुम्ही सगळेजण या जेवण करायला. तर असं असतं, जेवण झालं की मग संध्याकाळी अर्धा पाऊण तास दोघं फिरत असतो, संचित खेळत असतो बाहेर आणि मग आम्ही दोघं फिरतो रोज, म्हणजे रोज संध्याकाळचं जेवण झाल्यावर फिरत असतो. आणि संचित आणि मला दोघांना एकत्रच घेणार होते आणि त्यांना सेपरेट देणार होते. वेळ खूपच झाला होता, त्यामुळे काकडी आहेत तर अशाच कट करून घेतल्या मी. ताजी ताजी काकडी खायला खरंच खूप छान लागते. आणि गाजर तर काय विचारूच नका, देशी गाजर आहेत, इतकी गोड आहेत, इतकी गोड आहेत ना, ती घरी आल्यावर असं वाटायला लागले की ती खाताना की सारखं खायला लागलं की असं वाटायला लागले की मी अर्धा किलोच आणले होते आणि असं वाटायला लागले की मला मी अजून का नाहीत घेतले, कारण तो माणूस नंतर बसणार का नाही माहिती पण नाही. आणि आणि एवढं घेताना आपण कुठं चेहरा ते बघतो, त्यामुळे मला त्यांचा चेहरा पण आठवत नाही. नंतर मी तिथे गेले तर दिसलं तर घ्यायला. तर असं आहे, आता घेताना कळत नाही. ह्याच्या अगोदर मी एक किलो आणले होते आणि ते काहीच चवीचे नव्हते, त्यामुळे ह्यावेळेस मी अर्धा किलो आणले, तितकी भारी निघाले ना, असं वाटायला लागले का नाहीत मी घेतले एक किलो. आणि संपत पण आले तितकी छान अशी का म्हणजे गाजर आहे, गाजर लागलं म्हणजे चांगले लागतात आणि इतकं खाऊच वाटते ते गाजरं. काकडी तर तसं काय नसतं, कुठंतरी घेतली तर टेस्टमध्ये एवढा काय फरक वाटत नाही, तसं गाजर छानच खायला बरं वाटतं. चला ताटं वाढून घेतले, तुम्ही सगळेजण या जेवण करायला. इथं आहे तर डब्बा, तर ही कडक कडक रोटी माझ्यासाठी केली, संचितला ही चपाती आणि त्यांच्यासाठी इकडं ताट तयार केलं होतं. आता जायचं आणि टी व्ही बघत बघत दोघांनी मिळून जेवण करायचं. तर इथं बघू शकता मस्त आपलं काकडी, लिंबू, गाजर, शाही पनीर आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला वाटेल की काय कलर कुठे गेला, पण शाही पनीर असंच दिसतं बरं का. टेस्ट एक नंबर झाली होती. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.